Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज. वसमत शहरामध्ये अवैध धंद्याच्या प्रमाणामध्ये मोठी वाढ झाली असल्यावरून महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आता अवैध धंदे बंद करण्याची मागणी निवेदनाद्वारे केली आहे. हिंगोली जिल्ह्यातील सर्वात मोठी बाजारपेठ असलेल्या वसमत शहरामध्ये अवैध धंद्याच्या प्रमाणात मोठी वाढ झाली असून स्थानिक पोलीस प्रशासनाकडून अवैध धंदे बंद करण्याची मागणी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी केली आहे. यामध्ये वसमत शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या ठिकाणी मटका, गुटखा, गावठी दारूची विक्री, सट्टा पत्त्याचे क्लब, अवैध रेती, मुरुम वाहतूक, गांजा विक्री असे असंख्य अवैध धंद्याने वसमत शहर सजले आहे. चौका चौकामध्ये अंमली पदार्थ विकण्याचे प्रमाण वाढले असून त्यामुळे तरुण पिढी याला बळी पडत आहे. अनेकांचे तर संसार देशी दारूमुळे उद्ध्वस्त होत चालले आहेत. शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी व गल्लीबोळामध्ये खुलेआम मटका चालू असून मटका चालकाच्या ठिकाणी मटका खेळणाऱ्या लोकांना चहा, पाणी, नाश्त्याची व्यवस्था बुक्कीधारकाकडून केली जाते. सर्वसामान्य लोकांना या मटका बहादरांचा मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत असून स्थानिक पोलीस प्रशासन मात्र बघ्याची भूमिका घेत असल्याचा आरोप महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. वास्तविक पाहता शहरामध्ये चालू असलेले अवैध धंदे पोलीस प्रशासनाला हाताशी धरून चालत असल्याचे मटका चालकाकडून बोलल्या जात आहे. त्यामुळे आमचं कोणीही काही वाकडं करू शकत नाही या अभिभावामध्ये ते बोलत आहेत. अवैध धंद्यामुळे वसमत शहराची ओळख पूर्ण महाराष्ट्राला झाली असून पोलिसांकडून कधीतरी नाट्यमय कारवाई केली जाते, परंतु परिस्थिती जैसे ते वैसीच राहते. स्थानिक पोलीस प्रशासनाची भूमिका संशयास्पद असल्यामुळे नेमका भरोसा ठेवायचा कोणावर असा प्रश्न जनतेसमोर पडला असल्याचा सवाल कार्यकर्त्यांनी केला आहे. या अवैध धंद्याला मोठा राजाश्रय असल्यामुळे अवैध धंदे मोठ्या प्रमाणात फोफावत आहेत. काही राजकीय पुढारी तर आपली पोळी भाजून घेण्यासाठी गावातील 4-2 गुंडांना हाताशी धरून अनेक तरुणांना वाम मार्गाला लावण्याचे काम करत आहेत. त्यामुळे वसमत शहरामध्ये होत असलेल्या अवैध धंदे बंद करून कायदा व सुव्यवस्था शांत राहील व सर्वसामान्य नागरिकांना यांचा त्रास होणार नाही अशी मागणी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी प्रशासनाकडे केली आहे. मटका बहादर व अवैध धंदे चालकावर कारवाई न झाल्यास येत्या 7 जून रोजी तीव्र आंदोलन छेडणार असल्याचा इशारा महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी दिला आहे.
धंदे राजरोसपणे चालू आहे. अवैध धंदे वसमतला गल्ली गोळ्यात मटका चालू आहे. हयातनगर फाटा येथे परभणीहून येऊन लोक क्लब चालवत आहे. इथं रेती, गिट्टी, वाळू आणि असे अनेक प्रकार वसमतला चालू आहे. गहू आणि तांदूळची तस्करी चालू आहे. इथं हे वसमत शहर म्हणल्यानं अवैध धंद्याचा अड्डा झालेला आहे. अधिकाऱ्याच्या समोर, वसमत पोलीस स्टेशनच्या समोर, DYSP ऑफिसच्या समोर सर्व गल्ली गोळ्यात मटका चालू आहे. तरी अधिकारीला काही आपल्या कारवाई करत नाही. यांना मोठ्या प्रमाणावर यांना हप्ते चालू आहे सर्व लोकांना आणि हे धंदे चालू आहे. वसमत बसस्टँडला ॲटो चालू आहे. एक एक ॲटोला हजार हजार रुपये आहे. ॲटोचे पैसे यांना पोलीस स्टेशनला येतात, अवैध मटक्याचे येतात, क्लबचे येतात. ते सर्व पैसे वसमत पोलीस स्टेशनला चालू आहे, तरी कारवाई होत नाही. याचा अर्थ आहे की यांना अधिक सगळे अधिकारी याच्यात मिसळलेले आहेत. तरी मी प्रशासनाला विनंती करतो, IG साहेबाला, SP साहेबाला विनंती करतो की 8 दिवसाच्या आत हे धंदे बंद करावे आणि यांच्यावर कारवाई करावी, नसता आम्ही वसमत बंद ठेवणार. इतकं बोल.
तालुक्यातील जे अवैध धंदे सुरू आहेत, मटका, वाळू, गुटखा, सर्व प्रशासनाचे अधिकारी डोळेझाक करून सपोर्ट करत आहेत या नंबर 2च्या धंद्यांना आणि काही ठराविक पुढाऱ्यांच्या कार्यकर्त्यांचे वाहन चालवून काही कार्यकर्त्यांचे काही रेतीच्या गाड्या असतील त्यांना लावण्यात काहीतरी कारवाई केलेली दाखवत आहेत आणि जे काही काही ठराविक लोकांचे धंदे सुरूच आहेत, ज्यांचे काही पुढाऱ्यांच्या आशीर्वादानं त्यांच्या रेतीच्या गाड्या सुरू आहेत, त्यांचे मटके सुरू आहेत, काहीतरी क्लब सुरू आहेत आणि काहीतरी नवीन कोणी सुरू केलं त्याला पकडून आणून इथं कारवाई करून दाखवत आहेत की आम्ही प्रशासन कारवाई करत आहोत, धंदे चालू देत नाहीत. पण सर्व धंदे इथं शहरात व तालुक्यामध्ये खुलेआम चालू आहेत. जर प्रशासनाने या 8 दिवसामध्ये धंदेवाल्यांवर पूर्ण कारवाई करून जर बंद नाही केले तर महाविकास आघाडीकडून आम्ही रस्ता रोको करून किंवा उपोषण करून या आंदोलनाचा आम्ही या दोन नंबरच्या धंद्यांचा निषेध व्यक्त करू.
तालुक्यामध्ये, वसमत शहरामध्ये सर्वत्र अवैध धंदे हे मोठ्या संख्येने फोफावत आहेत. आज महाविकास आघाडीच्या वतीनं माननीय उपविभागीय कार्यालय वसमत या ठिकाणी आम्ही अवैध धंदे बंद करावे या मागणीसाठी निवेदन दिलेलं आहे. आज आपण जर पाहिलं तर वसमतच्या सर्व शहरातील गल्लीबोळामध्ये अवैधरित्या गांजा विकला जातो, दारू विकली जाते, मटका जोरात चालू आहे. सर्व ह्या गोष्टी आमच्या प्रशासनाच्या डोळ्याच्या समोर सुरू असताना प्रशासन मात्र बघ्याची भूमिका घेत आहे, कुठलीही ठोस कारवाई करताना दिसत नाही. आज वसमत तालुका या अवैध धंद्यासाठी अतिशय अनुकूल तालुका म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओळख झालेली आहे. आमच्या पोलीस प्रशासनाकडून फक्त नाट्यमय पद्धतीने कारवाई केली जाते आणि त्यानंतर परिस्थिती जैसे थे तैसे होते. या अवैध धंद्यामुळे अनेक तरुण हे वाममार्गाला लागलेले आहेत, कित्येक लोकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत आणि अशा ह्या गोष्टी या वसमत तालुक्यामध्ये होऊ नये यासाठी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. 8 दिवसामध्ये जर पोलीस प्रशासनाच्या वतीनं कुठलीही कारवाई करण्यात आली नाही तर आम्ही 8 दिवसाच्या नंतर लोकशाही मार्गाने महाविकास आघाडीच्या वतीनं वसमत शहरामध्ये तीव्र आंदोलन करू.